नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Marathi Health या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज मी चेहऱ्यावर काळे डाग असतील तर ते पूर्णपणे निघून जाण्यासाठी खूपच साधा सोपा घरगुती रामबाण उपाय घेऊन आले आहे. हा उपाय केल्याने तुमच्या चेहऱ्यावर जर काळे डाग असतील तर ते तर निघून जातीलच, परंतु त्वचेवर कुठेही काळे डाग जरी असतील, जसे दागिने घातल्यामुळे महिलांना गळ्याभोवती काळे डाग होतात, तसेच हातांचे कोपर, पायांचे गुडघे, बोटांचे पेअर, म्हणजेच शरीरावर कुठेही जर आपल्या काळे डाग असतील तर ते निघून जाण्यासाठी तुम्ही हा उपाय नक्कीच करू शकतात. आणि उपाय अत्यंत नॅचरल असल्यामुळे यापासून आपल्याला कुठल्याही प्रकारे साईड इफेक्ट होणार नाही, तर फायदा पूर्णपणे होणार आहे. आपण जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर देखील करा, यामुळे आपल्याबरोबर इतरांना देखील फायदा होणार आहे. तर यासाठी एका पात्रामध्ये एक चमचा भरून गुलाबजल घ्यायचे आहे. यामध्ये एक चमचा भरून मध मिक्स करा व साधारण दोन चुटकी भरून हळद पावडर टाकून हे तिन्ही पदार्थ छान मिक्स करून घ्यायचे आहेत. व ज्या ठिकाणी आपल्याला काळे डाग आहेत त्या ठिकाणची स्किन प्रथम स्वच्छ धुवून कोरडी करून घ्या. यानंतर हे जे मिश्रण आहे या मिश्रणाने दोन ते तीन मिनिटे स्किनवर छान मसाज करायचे आहे. यामुळे आपल्या चेहऱ्यावर असो किंवा स्किनवर कुठे असो कुठल्याही प्रकारचे डाग असतील ना ते सहजतेने हळूहळू पूर्णपणे निघून जाण्यास मदत होते. जुनाट जरी डाग असतील तरी देखील यामुळे निघून जातात. आणि दोन ते तीन मिनिटे मसाज करून हे दहा ते पंधरा मिनिटे असेच राहू द्या. यानंतर तुम्ही हे स्वच्छ धुवून घेऊ शकतात किंवा आंघोळीआधी करा तरी देखील चालेल. दिवसभरातून कधी एक वेळेस तुम्ही हा उपाय करू शकतात. दोन ते तीन दिवसातच लगेच तुम्हाला यापासून फायदा दिसेल. नॉर्मल डाग असतील तर दोन ते तीन दिवसातच निघून जातील. अति जुनाट असतील तर पुढे कंटिन्यू तुम्ही हा उपाय करा, नक्कीच यापासून शंभर टक्के रिझल्ट मिळेल, खूप इफेक्टिव्ह परिणाम मिळेल. मग व्हिडिओ तर आपल्याला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.